आस्था सामाजिक संस्था आणि नागेश करजगी युथ फाउंडेशनच्या वतीनं मूकबधीर विध्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं.
विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या आस्था सामाजिक संस्था आणि नागेश करजगी युथ फाउंडेशनच्या वतीनं प्रगती मूकबधीर निवासी विद्यालय, मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड इथल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, सदस्य योगेश कुंदूर. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी हे होते. या प्रसंगी योगेश कुंदूर, सुहास छंचुरे, शुभम भडाळे, माधव देवकर, विलास देवकर, मुख्याध्यापक चंद्रकांत कदम आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात ही सरस्वती पूजनानं करण्यात आली. दरम्यान अध्यक्षीय मनोगतात आनंद तालिकोटी यांनी आस्था रोटी बँकेनं आजपर्यंत सामाजिक कार्यात केलेल्या योगदानाची माहिती उपस्थितांना दिली. समाजातील गोरगरीब गरजू घटकांकरता काहीतरी करणं आणि समाजाचं ऋण फेडणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सामाजिक बांधिलकीतून आस्था रोटी बँकेची स्थापना करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी एकूण पन्नास विद्यार्थ्यांना स्कूल बॅगसह कंपास पेटी, वह्या, पॅड, पेन आदी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. सूत्रसंचालन सारिका देवदारे यांनी केलं तर आभार दीपाली रेड्डी यांनी मानले. दरम्यान यासाठी दानशूर व्यक्ती माजी नगरसेवक बाबूभाई मेहता तसंच प्रशिक सामाजिक संस्थेचे सल्लागार शिवम सोनकांबळे यांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आस्था सामाजिक संस्थेचे सचिव शिवानंद सावळगी, उपाध्यक्ष चंद्रकांत शहा, सदस्य डॉक्टर महावीर शास्त्री, अनिल जमगे, सोमनाथ कोळेकर, प्रदीप ढेरे यांचं सहकार्य लाभलं.